आयएसओ द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिस चोवीस डॉट लाइव संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने रुग्णांना फळे पाणी वाटप नमस्कार आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंत के साथ महाराष्ट्र पोलिस न्यूज चौबीस पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने श्री संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने अकलूज येथील उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले व उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक गुडे यांच्या हस्ते फळे बिस्किट यांचे किट व पाणी बाटली वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला प्रथम श्री संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यावेळी बोलताना महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अकलूज शहराध्यक्ष शिवाजी खडतरे यांनी उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना केळी बीट बिस्किट व पाण्याची बॉटल वाटप कार्यक्रम घेऊन एक चांगला उपक्रम घेतला असून त्यांचे अभिनंदन केले तसेच अकलूच उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक गुडे यांनीही सदर कार्यक्रमाचे कौतुक करून उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने महाराष्ट्र युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले यांचा सत्कार केला यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अकलूज शहराध्यक्ष शिवाजी खडतरे युवक तालुका अध्यक्ष कबीर मुलानी तालुका सरचिटणीस दयानंद कांबळे तालुका संपर्क प्रमुख राजीव बागवान तालुका युवा संघटक विकी लोंडे तर तालुका युवक संपर्क प्रमुख योगेश डावरे माळशिरस तालुका महिला आघाडी अध्यक्ष स्वातीताई धाईंजे अकलूज अध्यक्ष पुष्पाताई भडंगे अकलूज शहर उपाध्यक्ष साजिद बागवान तालुका कार्यकारिणी सदस्य सागर झेंडे आकाश गायकवाड अजय साळुंखे चरण साळुंखे वैभव आंबुरे दत्ता थोरात राज लोंडे अविनाश धाईंजे ऋषिकेश खडतरे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र पोलीस 24 चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गंगे अशाच नवीन अपडेट साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस निफ चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद